बरं, आता हे तुम्ही जे कडबा बांधताय तर काय आहे हाजरी सध्या तुम्हाला?
हं. आता हे कडब्याला आहे.
अं, एका दिवसाची हाजरी एक अं, पायली ज्वारी असं आहे.
एक पायली. हां. हो.
म्हणजे एका पायलीत चार शेर बसते तर चार शेर, एक शेर अडीच किलोचा असतंय तर दहा किलो होतंय म्हणायचं.
हो, चार चार हं. दहा किलो हो. हं.
सध्याचा ज्वारीचा जो काही दर आहे, हमी भाव आहे बत्तीसशे पंचवीस, म्हणजे जवळपास हां
हं. आता काही लोक साडेतीनशे रुपये शेकडा बांधायले. मग ते ताकदवाल्याचं कशाला आपण बरं करायचं?
साडेतीनशे रुपये शेकडा. ताकदवाल्याचं.
हां.
हां हां, बरोबर आहे, बरोबर आहे. मग दिवसात किती बांधू शकता इथे ताकदवाला?
ताकदवाला तरी उन्हाचं बसतोय तर तिथे काय बांधतंय का?
बरोबर आहे, खरी गोष्ट आहे, खरं आहे, खरं आहे.
हां.
हाय ती गोष्ट आहे. म्हणजे ऊन वाढलं की काम, म्हणजे कामाची जी कार्यक्षमता आहे तुमची ती कमी होते बघा.
कबल झालं. हां, हां.
बरोबर आहे. मात्र हे सध्या जे काही तुम्ही हा घाईला आलेले माणसं आहे, आता वावर कामं बसण्यापेक्षा काही तर करायचंय अशा पद्धतीनं चालू आहे म्हणायचं.
हां, हां, हां. करायचं. हां. हं, हं.
आणि समजा अं, हाजरीनं जर दिला असतं तर तीनशे रुपये हाजरी पडली असती, मग ती तसं का नको म्हणले तुम्ही?
हां, हां. उन्हाचं कुठं तकलीफ करत मग ते टाईम सर करावं लागतंय.
नाही पण हां, ते टाइम तर करावं लागतं.
हां.
हां हां हां. नाही पण ही बी एक प्रकारे हाजरीच आहे ना, पा- पाहिली.
हाजरीचं हो, हाजरीचं
मग तसं ती एकच पडतंय की.
हो, एक पडतो पण ते नाही. त्यांच्या टायमानुसार करावं लागतंय काम तसं म्हणल्यावर.
असं आहे का? नाही नाही नाही, इथलं हे जे आहे समजा तीनशे रुपये तुम्ही हे पेंड्या जर बांधा घेतले असते तर पुरलं नसतं का?
हं. हं. बरोबर. कशाचं कुठं पैसाच, तिकडे जायचं, पुन्हा यायचं.
हा, म्हणजे ज्वारी जी आहे ते म्हणजे ज्वारी बाहेरून विकत घ्यायची तर मार्केटमध्ये जा या, त्याचं वाहन भाडं द्या, आहे का नाही?
हां. आ- आपल्या इथे हां, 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 हां. हं.
ही गावातल्या गावात ही होतंय म्हणायचं.
गावातली गावात आपलं होतं.
हा, म्हणजे बारा बलुतेदारी जी आहे ना ह्याच्यात ती पण ही एक कन्सेप्ट आहे. ही सगळं जे आहे ते आता मोडीला अं, निघालेलं आहे आणि त्याच्यामुळे शेतातल्या ज्या आहे ते ह्या अडचणी ज्या आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहेत. मुख्य विषय आहे शेतमालाला योग्य भाव न भेटणं आणि त्याच्या पुढे जाऊन हा योग्य भाव न भेटल्यामुळं अं, हे जे काही असे काही शेतमजूर आहेत त्यांना जे काही भेटणारा जो काही अं, पैसा आहे ती हाजरी जी आहे ती सुद्धा कमी. आता गावंड्याच्या हाताखाली हाजरी लागतं, हाजरी किती आहे?
पाचशे रुपये आहेत बघ.
आणि शेतामध्ये तीनशे रुपये.
हां, हां.
म्हणजे ह्या सुद्धा जे आहे ते शेती क्षेत्रातल्या अडचणी आहेत. आणि यांत्रिकीकरण आपण म्हणतो पण यांत्रिकीकरण तेवढं इम्प्लिमेंटेशन होणं शक्य नाही.